अ, काय सांगाल तुम्ही या मोर्चामध्ये सहभागी झालात, काय भावना तुमच्या?
माझी भावना एवढीच आहे की शेतकऱ्याला सर्वांनी मिळून त्यांना मान हे की द्यावा, कर्जमाफी करावा, ही नम्र विनंती माझी. जे उद्धव साहेब होते ना तेव्हा मुख्यमंत्री, जे शेतकऱ्यांना काय काही भेटली ती वस्तू खरी भेटली, पण आता हे फडणवीस साहेब आले त्यांनी एक रुपयाचा सुद्धा शेतकऱ्यांना दिलं नाही, काहीच मानधन नाही का काही नाही. साधं संजय निराधार म्हणा, श्रावणबाळ म्हणा, काही कोणची बी योजना अपंगाची ते सुद्धा लाभ झाला नाही. म्हणजे आम्ही दोन वर्षापासून पाहू राहिलो की अपंग लोकांना सुद्धा पेमेंट नाही भेटू राहिलं. संजय निराधारचे विधवा बाया आहे, त्यांचे लेकरं लहान लहान आहे तरी त्यांना पेमेंट नाही, काही नाही. मग हे फडणवीस कशाला पाहिजे आपल्याला? हे देशामध्ये एकदम भ्रष्टाचार करणारा माणूस आहे तो. इन- नरेंद्र मोदी सुद्धा भ्रष्टाचार करणारा माणूस आहे. काय महागाई झाली, कोण गोरगरीब किती गाणे, गॅसचे भाव किती झाले, हजार रुपये गॅसचे भाव झाले. हे काय पा पाहत नाही का? जे गॅसची साडेचारशे रुपयाला टाकी यायची, आता ती हजार बाराशे रुपयाला येऊ. गरीब की सोन्याचे भाव बी एक लाख रुपये केले, कशाला केले?
एक लाख एकवीस हजार,
एक लाख एक गोरगरीब कसे बी लेकीचं लग्न करायचं तर ती काय घालणार आहे गरीब? एक मासाभर सुद्धा सोनं घ्यायची ऐपत नाहीये त्याची. हा शेतकरी कस काय लग्न करीन गोरगरीबाचं? हे सरकारने पाहायला पाहिजे, शेतकरीचं मानधन द्यायलाच पाहिजे, हीच माझी नम्र विनंती.
पण सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली ना,
ती काही धडाची नाही, ही आता दिवाळीपर्यंतच आहे लाडकी बहीण.
नवरा बायकोत भांडणं होऊ राहिले बर का.
नवरा बायकोमध्ये भांडणं होऊ राहिले, काय कामाची ती लाडकी बहीण? हा, आणि आता पंधराशे भेटत होते तर आता पाचशेवर केले त्यांनी. काय याची इज्जत आहे फडणवीसची? आणि ते शिंदे गट हा आटी आटी घालून राहिला, सगळं पाहू राहिला त्याचं कार्ड पाहतो किती बँकेत पैसे, काय पैसे, हे कशाला पाहिजे त्याला?
आटी खूप घातल्या ना त्यांनी आटी,
आता
हा
बहिणी बहिणी बघून टाकल्या.
ई केवायसी मुळे सुद्धा बराच त्रास होतोय.
हा लय म्हणजे कोणाला केवायसीचं सुद्धा माहित नाही गोरगरिबांना. त्यांना म्हणतो केवायसी काढा तेव्हा तुम्हाला लाडकी बहीणचे पैसे देत. या फुक्करची काय यायचे पैसे? हा, एवढंच माझी म्हणणं आहे. बाकी
काय सांगता, मध्ये काय फरक जाणवतो?
नाही, उद्धव साहेब आमचे जे
उद्धव साहेब जेव्हा होते का तेव्हा ज्या बी निधी होत्या त्या मंजूर होत्या, आणि ते मंजुरीचे सगळ्याला पाच हजार दहा हजार काही असू ते मानधन ते भेटायचे, शेतकरीला भेटायचे, संजय निराधारचे यांना भेटायचे, सगळ्याला एकदम श्रावण बाळ अपंग लोक हे सगळ्यांना निधी भेटली उद्धव साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा. आणि हे फडणवीस साहेब आले तेव्हापासून सगळं भ्रष्टाचार चालू आहे. शिंदे साहेब आले तेव्हापासून सगळं भ्रष्टाचार चालू आहे. आणि नरेंद्र मोदी तर लईच मूर्ख माणूस आहे, याचं पंतप्रधान व्हायलाच नाही पाहिजे होतं, पण पब्लिकने त्याला निवडून दिलं. पण हे मानधन काही देत नाही, काही नाही, फक्त त्यांच्या त्यांच्या पक्षालाच मानधन आहे, बाकी दुसऱ्या पक्षाला काही नाही का गोरगरिबाला काही नाही आहे. हे नरेंद्र मोदीचा मुद्दा आहे. एवढंच बोलते मी, दोन शब्द संप.
आता बा- ग्रामपंचायत निवडणूक आहे, जिल्हा स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे,
आम्ही स्वबळावर लढणारच आहे. हा, आम्ही मागं सरकणार नाही. आम्ही स्वतःच्या मर्जीने आमचे म- उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आदेश सोडला की आम्ही लगेच आम्ही आमच्या स्वबळावर आम्ही लढणार आहे.
हा
काय परिस्थिती राहील बरं?
परिस्थिती जी असेल ते जे असेल जे जे असेल ते, पण ह्या वेळेस तर नक्कीच आमच्या झेंडाला फडकणार.
ते टाईमवर वक्तवर आला तसंच. हा, आणि होणारच आहे, शंभर टक्केच होणार.
हा, ह्या वेळेस झेंडा फडकवणार.
माझ्या शिवसेनाच.